बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुरुवात महत्त्वाच्या बातमीनं. मुंबईतली ही बातमी आहे. मुंबईतल्या जसलोक हॉस्पिटलमध्ये कोविड हॉस्पिटल म्हणून ते जाहीर केलं गेलंय. या रुग्णालयातील दोनशे पन्नास बेड्स हे आता महापालिकेच्या डॅशबोर्डवर दाखवले जातील. त्यात चाळीस आयसीयू बेडचा समावेश आहे. त्यापैकी तीस आयसीयू बेड जे सेव्हन हिल्स हॉस्पिटलचे आहेत ते सुद्धा मिळणार आहेत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. प्रणाली, ही खूप मोठी उपलब्धी आहे. आता जसलोकचे दोनशे पन्नासच्या दोनशे पन्नास बेड्स हे महापालिकेच्या डॅशबोर्डवर दिसतील, म्हणजे ते सर्वसामान्यांना उपलब्ध होतील.
अगदी खरं आहे सुवर्ण, आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये सी सी वन आणि सी सी टूचे बरेचसे बेड उपलब्ध आहेत आणि ते रिकामे सुद्धा आहेत. परंतु आपल्याला आत्ताच्या घडीला बेडची आवश्यकता आहे ती I C you bed, त्याचबरोबर व्हेंटिलेटर बेड आणि त्याचबरोबर आयसोलेशन असलेल्या बेड्सची कमतरता होती. त्यामुळेच आता मुंबई महानगरपालिकेनं जसलोक हे जे खाजगी रुग्णालय आहे जे मुंबईच्या टाउन परिसरामध्ये म्हणजे खरं तर खालच्या बाजूला जे आहे हे एक खाजगी रुग्णालय आहे जे आता पूर्णपणे ताब्यात घेतलेलं आहे. हे संपूर्ण रुग्णालय आता कोविड रुग्णालय घोषित करण्यात आलेलं आहे. या रुग्णालयामध्ये दोनशे पन्नास बेड आहेत आणि आता हे सगळे बेड जे आहेत ते महापालिकेच्या डॅशबोर्डवर दाखवले जातील. मुख्य म्हणजे या रुग्णालयातले तीस I C you bed आहेत. आज मुंबईमध्ये सगळ्यात जास्त कमतरता आहे ती I C U बेडची, त्यामुळे या रुग्णालयातले तीस I C you bed जे आहेत ते आणि त्याचबरोबर सेव्हन हिल्स रुग्णालयातले चाळीस I C you bed असे सत्तर I C you bed आजपासून मुंबई महानगरपालिकेच्या डॅशबोर्डवर दाखवले जातील. त्यामुळे ते आता सर्वसामान्यांना ज्यांना I C यूची गरज आहे अशा लोकांना उपलब्ध करून दिले जाऊ शकतील. त्याचबरोबर महानगरपालिकेकडून हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की पंधराशे आणखी जास्तीचे बेड नेस्को इथलं जे गोरेगाव परिसरातलं नेस्को कोविड सेंटर आहे याला सुद्धा उपलब्ध करून दिले जाणार आहे. त्याच्यामुळे या आठवड्यामध्ये मुंबईतल्या कोविड रुग्णांना थोडासा दिलासा देणारी ही बातमी आहे की त्यांना I C you bed आणि त्याचबरोबर काही महत्त्वपूर्ण ऑक्सिजन बेड जे आहेत ते उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मुंबईवर जो थोडासा एक भीतीचं सावट जे होतं ते सावट थोड्या प्रमाणात का होईना कमी होईल असं दिसून येत आहे.
नक्की प्रणाली, पण म्हणजे असं म्हणायचं की जोपर्यंत वेगानं कोविड केअर सेंटर्स उभी केली जात नाहीयेत मुंबईमध्ये तोपर्यंत दिलासा किंवा तोपर्यंत खबरदारी म्हणून काही खाजगी हॉस्पिटल्स ज्यातले बेड्स आता महापालिका आपल्या अंडर घेणार आहे असं म्हणायचं?
नाही, आता आपल्याला असं म्हणता येणार नाही, कारण त्याच्यामध्ये कुठेही टायमिंग असं दिलेलं नाहीये. त्यामुळे इथून पुढे जसलोक हॉस्पिटल जोपर्यंत ही महारोगाची किंवा महामारीची जी काही यंत्रणा आहे लागू, तोपर्यंत हे कोविड हॉस्पिटल म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे.
बर. हम्म हम्म
पुढच्या पंधरा दिवसासाठी किंवा त्याच्या पुढच्या कालावधीसाठी असं कुठेही म्हटलेलं नाही.
बरोबर. हम्म हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महापालिका जरी I C you bed मोठ्या प्रमाणावर तयार करण्याचा प्रयत्न करत असली तरी त्याला काही कालावधी लागत असतो. त्यामुळे नक्कीच हा दिलासा असणार आहे आणि नक्कीच आत्ताची वेळ ही मारून नेण्याचा प्रयत्न महानगरपालिकेकडनं केला जातोय, कारण हे ऑलरेडी अस्तित्वात असलेले I C you bed आहेत.
अगदी.
महापालिका जे नवीन I C you bed तयार करते त्याला किमान पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागत असतो. दरम्यानच्या काळामध्ये हे I C you bed सुद्धा नागरिकांना सुविधा देण्यामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावतील असं दिसतंय.
नक्की नक्की प्रणाली. आणि जसलोक मधला सगळाच्या सगळा स्टाफ हा आता कोविड केअर सेंटर म्हणजे जसलोक आता कोरोना केअर सेंटर झालंय तर तिथेच कार्यरत राहील का त्याच्यासाठीच्या वेगळ्या यंत्रणेविषयी काही चर्चा झाली? आणि सेव्हन हिल्स मधल्या ज्या बेड्स ची आपण चर्चा करतोय तर तिथे सुद्धा हीच यंत्रणा असेल, म्हणजे सेव्हन हिल्सचीच यंत्रणा तिथे असेल का?
नक्कीच, कारण आपल्याला माहिती आहे की केवळ आपल्याला बेडची कमतरता नाही आहे, तर आपल्याला आरोग्य सेवा देणाऱ्या आरोग्य सेवकांची, म्हणजे ज्याच्यामध्ये डॉक्टर्स असतील, नर्स असतील, वॉर्ड बॉईज असतील, यांची सुद्धा कमतरता मोठ्या प्रमाणावर जाणवते.
अगदी.
अनेक ठिकाणी I C you care देणारे जे तंत्रज्ञ असतात किंवा जे डॉक्टर्स असतात त्यांची उपलब्धता सुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळे या या रुग्णालयातले हा जो काही स्टाफ आतापर्यंत खाजगी सेवा देत होता हाच सगळा स्टाफ जो आहे आता महापालिकेला कोविड केअर सेंटर म्हणून सेवा देणार आहे आणि त्याच्यामुळं या I C you bed मिळाले पण त्याला स्टाफ मिळाला नाही असं होणार नाही. या I C you बेडसह तिथला तिथला स्टाफ जो आहे तो सुद्धा कोविड केअरसाठी वापरला जाणार आहे.
नक्की. आणि प्रणाली, जसलोकचं सगळंच्या सगळं रुग्णालय आणि सेव्हन हिल्सचे हे तीस बेड्स याच्या व्यतिरिक्त सुद्धा महापालिका अशा खासगी रुग्णालयांचा विचार करते का जेणेकरून तयार असलेले ऑक्सिजनचे बेड्स किंवा व्हेंटिलेटर्सचे बेड वापरता येतील?
नक्कीच आज हे खरं तर पहिलंच पाऊल आपल्याला म्हणावं लागेल जेव्हा एक संपूर्ण खाजगी रुग्णालय महापालिकेनं ताब्यात घेतलंय. सेव्हन हिल्सचं वेगळं आहे, सेव्हन हिल्स हे महापालिकेचंच रुग्णालय आहे, परंतु त्यातले काही बेड जे आहे ते खाजगी लोकांना दिले जात होते किंवा त्याचा खाजगी याच्यासाठी वापर केला जात होता, परंतु आता ते बेड सुद्धा सर्वसामान्यांना उपलब्ध करून दिले जाणार आहेत.
राहिला प्रश्न इतर रुग्णालयाचा, तर मुंबईच्या महापौरांनी काही दिवसांपूर्वी खाजगी रुग्णालयांमध्ये भेट दिली होती आणि त्यावेळेला असं लक्षात आलेलं होतं की अनेक खाजगी रुग्णालयं ज्या रुग्णांना गरज नाही किंवा जे केवळ एसिम्प्टोमॅटिक आहेत अशा रुग्णांना सुद्धा आपल्या रुग्णालयामध्ये भरती करून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळं ज्यांना गरज आहे, खरंच ज्यांचे जीव आता टांगणीला लागले किंवा अडचणीत आलेले आहे अशा लोकांना मात्र बेड उपलब्ध होत नाही.
त्यांना मिळत नाही.
त्यामुळे आता अशा सगळ्या खाजगी रुग्णालयांवर महापालिकेची करडी नजर असणार आहे आणि जे जे नियमांचं उल्लंघन करतील त्यांना सरळ आता कोविड केअर सेंटर म्हणून घोषित करण्यात येणार आहे.
हो हो नक्की. प्रणाली, तुर्तास आभार, पण तू अशीच संपर्कात राहा. अजून एका बातमी संदर्भात तुझ्याकडून माहिती घ्यायची आहे. एक महत्त्वाची.